अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. येत्या तेवीस आणि चोवीस तारखेला आहे माघ पौर्णिमा. बघा, काही ठिकाणी या पौर्णिमेला नवान्न पौर्णिमा म्हणतात, काही आमच्या इकडे या पौर्णिमेला नव्याची पौर्णिमा असं म्हणतात. तर अशा बऱ्याच नावांनी या पौर्णिमेला ओळखलं जातं. बघा, प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचं असं काही विशेष महत्त्व आहे. तसेच या माघ पौर्णि पौर्णिमेचं देखील खूप विशेष आणि विशिष्ट महत्त्व आहे. तर या पौर्णिमेला इतकं महत्त्व का दिलं दिलं जातं? बघा, या पौर्णिमेच्या दिवशी सगळे देवी देवता जे आहेत ते स्वर्गलोकातून पृथ्वीवरती येतात, पृथ्वीवरती अवतरतात अशी मान्यता आहे. या दिवशी गंगा स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. गंगेमध्ये स्नान करून दानधर्म केला तर सगळे देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. तर या दिवशी भगवान विष्णूंचा वास गंगेमध्ये असतो, म्हणून या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. तर या दिवशी कोणत्या सेवा करायची, माता लक्ष्मीची कोणती सेवा करायची, त्याचबरोबर व्रत कधी करायचं किंवा सत्यनारायण कधी करायचं, या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर बघा, पौर्णिमा कधी चालू होणार आहे? तर पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तो तेवीस फेब्रुवारी सकाळ दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांनी पौर्णिमा चालू होणार आहे. त्याचबरोबर चोवीस फेब्रुवारी संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. तर चोवीस फेब्रुवारीची जी पौर्णिमा आहे, म्हणजे जी पौर्णिमा सूर्याने बघितलेली आहे ती पौर्णिमा पाळायची आहे. म्हणजे त्या त्या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे, पूजा विधी, सत्यनारायण वगैरे सगळ्या सेवा आपल्याला चोवीस तारखेला करायच्या आहेत. तर या सगळ्या सेवा, सगळे स्नान स्नानापासून अगदी सेवे सगळ्या सेवांच्यापर्यंत सगळे मुहूर्त आहेत. म्हणजे सत्यनारायणाचा वेगळा मुहूर्त आहे, स्नान करण्याचा वेगळा मुहूर्त आहे, किंवा लक्ष्मी लक्ष्मीची सेवा करण्याचा वेगळा मुहूर्त, चंद्राला ओवाळायचा वेगळा मुहूर्त. तर या सगळ्या मुहूर्तामध्येच या विशिष्ट सेवा करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या म्हणजे तुम जे काही तुम्ही सेवा करणार आहे त्यांचं शंभर टक्के फळ तुम्हाला या दिवशीचं मिळेल. तर सकाळी स्नान स्नान करण्याचा जो मुहूर्त आहे त्या दिवशी, तर पाच वाजून अकरा मिनिटांपासून ते सहा वाजून दोन मिनिटांपर्यंत स्नान आणि दानधर्म करण्याचा मुहूर्त आहे. तर या वेळेतच तुम्ही स्नान करायचं आहे आणि दानधर्म करायचा आहे. तर सत्यनारायण बघा, प्रत्येक पौर्णिमेला आपण सत्यनारायण करत असतो, पण या पौर्णिमेला विशिष्ट मुहूर्तामध्ये सत्यनारायण जर केलं तर माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते असं म्हटलं जातं. सत्यनारायणचा मुहूर्त आहे सकाळी आठ आठ वाजून अठरा मिनिटांपासून ते नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत. तर या विशिष्ट मुहूर्तामध्येच आपल्याला सत्यनारायण करायचं आहे घरच्या घरी. तर चंद्रोदयाची वेळ कधी आहे? तर चंद्र चंद्राला आपण कधी ओवाळायचं आहे बघा, संध्याकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी आपल्याला चंद्राला ओवाळायचं आहे. तर लक्ष्मीपूजनाची वेळ बघा, माता लक्ष्मीची आपण सेवा करणार आहे, उपासना करणार आहे.
तर लक्ष्मीपूजनाची वेळ कोणती आहे? सकाळी दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत लक्ष्मी मातेची सेवा करण्याची मुहूर्त आहे किंवा वेळ आहे. तर या वेळेमध्येच तुम्हाला ह्या सगळ्या सेवा, सगळे उपाय किंवा जे काही आपण उपासना सेवा करणार आहोत या विशिष्ट मुहूर्तामध्येच आपल्याला करायचं आहे. तर या दिवशी काय करायचं तुम्हाला मी आता पूजा व्रत विधी काय करायचं ते तुम्हाला पुढे सांगते. तर हे सा झाले सगळे मुहूर्त. तर या दिवशी बघा स्नान, हवन, जप आणि दान धर्म या चार गोष्टींना खूप म्हणजे खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे मी जो स्नानाचा मुहूर्त सांगितला आहे त्या दिवशी लवकर उठायचं आहे. त्या वेळेत तुम्हाला स्नान करायचं आहे. तर स्नान करताना तुम्हाला बघा एखाद्या तीर्थक्षेत्रावर जर तुम्हाला जायला जमलं, एखाद्या पवित्र नदीमध्ये जर तुम्हाला जा स्नान करायला जमलं तर अतिशय उत्तम. पवित्र नदीमध्ये तुम्हाला स्नान करायचं आहे. असं केल्याने तुमच्या जे काही तुम्हाला आजारपण आहे, तुमच्या घरामध्ये जे काही संकट सततचे आहेत, म्हणजे तुमच्या आरोग्याशी संबंधित जे काही तुम्हाला त्रास आहेत ते त्यांच्यापासून मुक्तता मिळते असं म्हटलं जातं. जर तुम्हाला तीर्थक्षेत्रावर नाही जायला जमलं तर तुम्ही घरच्या घरी स्नान करताना तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्हाला थोडंसं गंगाजल देखील तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आणि आंघोळीनंतर नंतर तुम्हाला न चुकता या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता सूर्याला अर्घ अर्घ्य देताना सूर्याचा मंत्र जपत जपत तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. ओम सूर्यदेवताय नमः या विशिष्ट मंत्राचा जप करून तुम्हाला सूर्याला न चुकता या दिवशी अर्घ्य द्यायचा आहे आणि सूर्यदेवाला विनंती करायची आहे की जे काही मला म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये आजारपण आहे, रोग आहे, त्यापासून मला मुक्ती मिळू दे अशी आपण सूर्यदेवतांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाड बघा पिंपळाच्या झाडाखा झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं. तर या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडा दिवशी झाडापाशी संध्याकाळी प्रदोषकाळी किंवा सकाळी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर दुधात पाणी मिक्स करून ते म्हणजे दुधात पाणी अर्प पाणी मिक्स करून ते पाणी तुम्हाला ते दूध तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हा उपाय देखील खूप प्रभावशाली आहे. या विशिष्ट दिवशी काही असे उपाय केले तर त्यांचं फळ आपल्याला दुपटीने तिपटीने मिळत असतं असं म्हटलं जातं. बघा तर या दिवशी तुम्हाला गरिबांना आणि ब्राह्मणांना दान देखील करायचं आहे. आता दान काय करायचं तर काळे तीळ, बघा काळे तीळ तीळ याला खूप महत्त्व आहे. काळे तीळ तुम्हाला गरिबांना दान द्यायचं आहे. तर त्याचबरोबर जे ब्राह्मण लोक असतात त्या ब्राह्मणांना दक्षिणा तुम्हाला दान म्हणून द्यायची आहे किंवा दक्षिणा ब्राह्मणांना द्यायची आहे.
त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचं आणि विशेष काम करायचं आहे की आपल्या घरामध्ये तिळाचं हवन करायचं आहे. आता हवन कशामध्ये म्हणजे करायचं किंवा तो ते हवन कुंड असतं बघा छोटंसं, त्यात तुम्ही ज्या काड्या मिळतात बाजारामध्ये त्या घेऊन थोडेसे काळे तीळ आणि त्याच्यावरती तूप टाकून तुम्हाला त्याचं हवन करायचं आहे आणि तो धूर आहे, तो हवनाचा जो धूर आहे तो सगळ्या घरामध्ये असा फिरवायचा आहे. तुमच्या घरामध्ये जी काही सं म्हणजे नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, दरिद्री आहे, गरिबी आहे, ती कायमची निघून जाण्यास मदत होते आणि माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होतं. या हवनामुळे घरामध्ये जे काही म्हणजे सततचे रोग, आजारपण आहे ते कायमचे निघून जातं असं मानलं जातं. तर काही ठिकाणी बघा पितृदोष, काही घरांमध्ये पितृदोष असतो. तर या दिवशी जर तुम्हाला शक्य झाल्यास पितरांना काळे तीळ अर्पण म्हणजे पितरांच्या नावाने काळे तीळ पितरांना काळे तीळ अर्पण करायचे. असं केल्यानं त्यांच्या आत्म्याला शांती लाभते आणि जो काही आपला पितृदोष आहे आपल्या कुंडलीमध्ये किंवा घरामध्ये तो पितृदोष आहे तो निवारण्यास मदत होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी गंगेमध्ये स्नान कर करण्याला खूप महत्त्व आहे. भगवान विष्णूंचा वास गंगेमध्ये या दिवशी असतो, त्यामुळे गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. गंगा स्नान केल्याने आपल्याला सगळ्या रोगांपासून मुक्ती मिळते. आपल्या आयुष्यात जे काही संकट आहे, अडीअडचणी आहेत त्यापासून आपल्याला मुक्त मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये सततची गरिबी आहे बघा, एखाद्याला एखाद्याच्या मागं सतत गरीब, कितीही पैसा क कष्ट करा पैसा टिकत नाही. त्यामुळे ह्या दिवशी जर हे छोटे उपाय बघा, आपण उपाय तापाय दररोज करत असतो, पण अशा विशिष्ट दिवशी जर आपण अशी काही छोट्या मोठ्या सेवा केल्या आणि या विशिष्ट दिवशी त्यांचं महत्त्व असतं म्हणून आपण या सेवा करायच्या आहेत आणि आपल्या पदरी पुण्य पाडून घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर माता लक्ष्मीची सगळ्यात महत्त्वाचं माता लक्ष्मीची आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची. आता जास्तीत जास्त कोणती सेवा करायची तर काही नाही, माता लक्ष्मीच्या पूजनाची वेळ किंवा सेवेची वेळ जी मी सांगितलेली आहे तर सकाळी बारा म्हणजे दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत या विशिष्ट मुहूर्तामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची उपासना करायची आहे, सेवा करायची आहे. तर या वेळेत कोणती सेवा करायची तर मा लक्ष्मी अष्टक जे आहे ते सगळ्यांना माहीत आहे. लक्ष्मी अष्टक एकदा तुम्हाला म्हणायचं आहे. त्याचबरोबर श्रीसुक्त जे आहे श्रीसुक्ताचं पठण तुम्हाला एकदा करायचं आहे. माता आणि माता लक्ष्मीचा जो काही मंत्र आहे, मग तुम्ही नवार्णव मंत्र असेल किंवा जो तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र येतोय त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. एकशे आठ वेळा केला तरी चालेल, अकरा माळी केला तरी अतिशय उत्तम. म्हणजे जेवढी जास्त होईल तुम्ही त्यावेळी करा, त्या दिवशी ही सेवा करा.
तर त्याचबरोबर भगवान विष्णूंची देखील तुम्हाला या दिवशी सेवा करायची आहे. भगवान विष्णूंची पंचोपचार पद्धतीने पूजा करून माता लक्ष्मीची देखील पंचोपचार पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा फूल वाहून या सगळ्या सेवा चालू करायच्या आहेत. त्याचबरोबर भगवान विष्णूंना विष्णुप्रिया, बघा तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. या दिवशी न चुकता न विसरता भगवान विष्णूंना तुळस अर्पण करायची आहे. असं केल्याने भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. तर भगवान विष्णूंनाच फक्त तुळस अर्पण करायची आहे, माता लक्ष्मीला तुळस आवडत नाही, त्यामुळे माता लक्ष्मीला चुकून सुद्धा या दिवशी तुळस अर्पण करायची नाही. तर हे काही असे छोटे उपाय, साध्या सेवा आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्या. माघ पौर्णिमेच्या दिवशी हे सगळं आपल्याला न चुकता करायचंच आहे, जेणेकरून अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करे करेल. जे काही आपल्या आयुष्यातल्या सततचे भांडण, कटकटी, वाद किंवा घरातलं सततचं आजारपण या सगळ्यांपासून आपल्याला मुक्ती मिळेल, या सगळ्यांपासून पासून आपली सुटका होईल. सगळ्या देवी देवतांचा कृपा आशीर्वाद बघा त्या दिवशी अशी मान्यता आहे की त्या दिवशी बघ म्हणजे या माघ पौर्णिमेच्या दिवशी सगळे देवदेवता पृथ्वीवरती अवतरतात. म्हणून या दिवशी जास्तीत जास्त होईल तेवढी आपल्याला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आणि त्यांचा करो कृपा आशीर्वाद आपल्यावर मिळेल, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर आपल्याला मिळवायचा आहे. तर बघा अतिशय छोटी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.